नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर सध्याची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील हातोला येथून जाणाऱ्या राज्य महामार्गावर आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि याच आंदोलनातील 20 आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. यात प्रामुख्याने 5 महिलांवर हा गुन्हा दाखल झाला आहे. काल लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हातोला गावातील महिलांनी आक्रमक होत बीड अहमदनगर राज्य महामार्गावर टायर पेटवून आंदोलन केलं होतं. दरम्यान याच प्रकरणात आता अंमळनेर पोलिसांनी 20 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. यात 5 महिलांचा समावेश देखील आहे. दरम्यान हे गुन्हे दाखल झाल्यानंतर आज पुन्हा एकदा येथील महिलांनी आक्रमक होत आंदोलन केलं आहे. असे कितीही गुन्हे दाखल झाले तरी या आंदोलनातून माघार घेणार नसल्याचा पवित्रा देखील ग्रामस्थांनी घेतला आहे. तर मागील 5 दिवसांपासून लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हातोला गावात देखील बेमुदत उपोषण सुरू आहे.